दो हज़ार पंद्रह में मैं नगर सेवक बन के गया, तब से अर्जी पे अर्जी हम लोग दे रहे हैं। आज तक पानी का हर जगह पे इशू है। आज उधर का चार वार्ड में सत्तर हज़ार लोग रहते हैं कम से कम, और सब चाली है। बिल्डिंग नहीं है कि बिल्डिंग वाला नीचे टाकी रहता है, बिल्डिंग में आदमी स्टोरेज करता है। सब गरीब रहने, गोर गरीब रहने वाले, चाली में रहने वाले, सब झोपड़पट्टी है। और आज तीन दिन से पा, पानी नहीं है और पंद्रह दिन से रोज़ दस मिनट पानी आ रहा है, पाँच मिनट पानी आ रहा है। और हम लोग इनको बोल बोल के थक गए। इन्होंने कल्याणपुर को चुलता करके रखा है। आज चिकनघर वेतुरकर पाड़ा एरिया में यही कल्याण डोंबिवली महानगर पालिका में दो दो बार पानी छोड़ते हैं, सुबह साढ़े सात बजे, रात को साढ़े नौ बजे। आज कल्याणपुर में एक टाइम भी पानी नहीं है, दस मिनट पानी नहीं मिलता है। कल्याणपुर को इन्होंने कल्याणपुर को इन्होंने चुलता करके रखा है पूरा, एक काम नहीं कर रहे अधिकारी लोग। पाँच एम एल डी पानी कभी का सैंक्शन है दो हज़ार पंद्रह के पहले का, वो टाकी से आज तक वो पानी नहीं है लोगों ने लिया। अभी हमको वो पंप दिखा रहे हैं, हम लोग को एक लाइन मैसेज करते हैं लोग, बाद में बंद कर देते कि पंप का काम चालू है। हफ्ते में पाँच दिन का रिपेयरिंग का काम चलता है लोग का। मेंटेनेंस कल्याणपुर में ही होता है क्या मेंटेनेंस इनका?
अभी आश्वासन क्या दिया है इन्होंने?
अभी हमने इनको बोला है कि पच्चीस तारीख तक नहीं हुआ तो हम जन आंदोलन करेंगे, ड वार्ड का गेट बंद करेंगे, इधर किसी को भी अंदर नहीं आने देंगे हम लोग। और पूरा सत्तर हजार पब्लिक है, सत्तर हजार पब्लिक को आप सोचो कि पाँच मिनट पानी नहीं मिलता, बेचारे हंडा लेके किधर जाएंगे? चाल में रहने वाले लोग हैं, जाएंगे किधर है लोग? आज किधर भी पानी नहीं है।
गेल्या दहा वर्षापासून आम्ही या पाण्याच्या समस्येला सामोरं जातो आहे. अनेक वेळा अनेक निवेदनं देऊन, आंदोलनं करून, या ठिकाणी येऊन प्रत्येक वेळी आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिलेली आहेत. आता जसं मनोज राय सरांनी सांगितल्याप्रमाणे पाच एम एल डी कोटा हा महासभेमध्ये मंजूर आहे, परंतु या नेतिवली प्लांट प्लांटमधून, परंतु त्या बाजूचा पूर्ण पाणी हा डोंबिवली त्या त्या भागामध्ये जातो. कल्याण वेस्टला तुम्ही कधी ऐकलं आहे का हा हा अशी काय प परिस्थिती निर्माण झाली? नाहीच आहे ती.
डोंबिवली में भी नहीं है,
फक्त डोंबिवली कल्याण यांच्यासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे का? तिथं मोठे मोठे कॉम्प्लेक्स आहेत, मोठे, आता आरोप करायला गेलो तर बरोबर वाटत नाही ते बोलणं मला, परंतु कल्याण पूर्वेची जनता ही यांना ना असे भेडबकरी गोरगरीब लोक जी पडलेत नाही ते यांच्यावर अन्याय चांगला करता येतो. सुशिक्षित लोक प्रश्न विचारतात, यांना प्रश्न विचारणारे नाही असं त्यांना वाटतं, म्हणून दरवेळी काय ना काय थातूरमातूर उत्तर देतात. आज या लोकांनी त्याच्यावर पर्याय काढलाय. मागे ज्यावेळी रायसर आणि विकी तरेजी गेले होते, त्यांना निवेदन दिलं कमिशनर साहेबांना, त्यावेळी त्यांनी आम्ही पत्र दिलं, प त्याला दीड महिना झाला, दोन महिने झाले, ते पत्र आहे तुम्हाला देतो.
अप्रैलमध्ये दिलेलं आहे,
तर त्या पत्रामध्ये ज्या नमूद गोष्टी आहेत यांना कळल्या पाहिजे, ते आम्ही सांगतो. फ्लो मीटर नाही आहे, एप्रिलमध्ये आपण दिलेलं आहे पंचवीस एप्रिलला, त्या त्याच्यामध्ये फ्लो मीटर बसलेले नाहीत, म्हणजे उडवाउडवी चालू आहे.
अप्रैलमध्ये दिलेलं आहे.
ते पाणी कोणी पळवून नेत आहे, कुठे चाललंय काय माहिती नाही, वर्षानुवर्ष चालू आहे. त्याच्यानंतर महापालिकेकडून महापालिका सभागृहामध्ये पाच एम एल डी कोटा मंजूर झालेला असताना तो आजपर्यंत दिला जात नाही, कोणी विचारणार नाही. लोकांनी करायचं काय? तीन तीन दिवस पाणी नाही, बिल्डिंग सारख्यांना चालतं, त्यांच्याकडे कुठेतरी ब- बोरवेल वगैरे असतात त्या लोकांना पाणी मिळतं थोडंफार का होईना, पिण्याचं विकत घेतात. पण इकडे या ठिकाणी त पिण्याच्या पाण्याशिवाय, महापालिकेच्या पाण्याशिवाय पर्याय नाही आहे. काय करतील, जीव देतील लोक. म्हणून हा वाद आहे. आता परत त्यांनी काय केलंय, ते नवीन पंप बसवण्याचा घाट घातलाय, तर मला वाटतं बसवलंय तिथं टाकीवर. परंतु ज्या मेन पाईपातून जे पाणी येतंय हे पाणीच कमी प्रमाणात येतंय, तर त्या पाण्याला फ्लो तुम्ही वाढवला तर आता त्यांच्याशी आमचं बोलणंही झालं की अनेक वेळा असं होतं की तिथून फ्लो व्यवस्थित असला की आम्हाला अजिबात पाण्याचा त्रास नसतो, परंतु फ्लो बंद, पाणी बंद, कमी पाणी, त्याच्या आता त्या पाईपातच अर्धा पाईप पाणीचा आहे, अर्धा पाईप हवा आहे. तुम्ही किती दहा पंप लावले तरी खेचणार कुठून आहे तो पाणी? हा टेक्निकल पॉईंट आहे, पण तो त्याच्यासाठी सुद्धा त्यांना आम्हाला सांगावं लागतं का आम्ही असं करतोय. हा टेक्निकल पॉईंट आहे का त्या तुमच्या पाईपच खाली आहे तर त्याच्यातून पाणी कसं काय येणार? पाईप भरलेला असतो, आम्हाला काही त्रास नसतो. ह्या लोकांचा नियोजन काही काही ठिकाणी वालमेन लोक आपापल्या परीने आपापले संबंध जपतात, हलगर्जीपणा करतात, त्याचा आणि प्रशासनाचा या सगळ्या गोष्टीवर अंकुश नसल्याचा हा परिणाम आहे. म्हणून आज ही जनता बाहेर पडली. याच्यापेक्षा जास्त लोक आम्ही सरळ सरळ याच्यानंतर आता रायसरांनी सांगितलेलंच आहे की जर हे पंचवीस तारखेपर्यंत झालं नाही तर आम्ही सरळ सरळ मुख्यालयावर आयुक्तांच्या दालनामध्ये जाऊन हे आंदोलन अजून तीव्र करणार आहोत.